नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, Government of Maharashtra State Common Entrance Test सेलच्या वेबसाईटवर आपण आलेलो आहोत. या वेबसाईटवर आपण पाहत असताल की ॲडमिशन प्रोसेस इयर दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस यावर जर आपण क्लिक केलं तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या वेबसाईटवर येणार आहात आणि या वेबसाईटवर आपण पाहू शकतो की येथे आपल्याला L L B five year integrated कोर्सची एक नवीन अपडेट आलेली दिसणार आहे. यावर आपण क्लिक केले असता विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर अशी पी डी एफ ओपन होणार आहे आणि या पी डी एफमध्ये आपण काय आहे तर ते पाहूया. सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस म्हणजे C A P tentative schedule for L L B five year integrated course academic year दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर L L B five year आणि एल एल बी थ्री इयरची जर तयारी करत असाल तर तुम्हाला आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि रेग्युलर आमच्या चॅनलला फॉलो करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण टेंटेटिव्ह शेड्यूल पाहणार आहोत L L B five year करता. विद्यार्थी मित्रांनो, आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आजच, आजपासून ते तेवीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. यामध्ये महाराष्ट्रीयन स्टुडंट आणि अदर महाराष्ट्रीयन स्टुडंट यांच्यासाठी फॉर्म भरण्याची मुदत असणार आहे तेरा तेरा जुलै. विद्यार्थी मित्रांनो, candidate registration for N R I candidate यांच्यासाठी आठ जुलै ते पंचवीस जुलैपर्यंत ही मुदत असणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर कॅपचा फॉर्म भरला, त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड केले तर तुमची ई स्क्रुटिनी कधी होणार आहे तर आठ जुलै ते चौदा जुलै दरम्यान. विद्यार्थी मित्रांनो, खूप कमी वेळ आपल्याला यावेळेस सी ई टी सेल दिलेला आहे, तर आपल्याला लगेचच फॉर्म भरण्याची तयारी सुरू करायची आहे. याकरता तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट तयार करून ठेवायचे आहे आणि त्याकरता तुम्हाला आमचा संपूर्ण व्हिडिओ पाहावा लागणार आहे आणि त्याचं संपूर्ण मार्गदर्शन आमच्या चॅनलवर मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, e scrutiny of uploaded document and fill in application form by the expert committee for N R I candidate, also C I W G S candidate आठ जुलै ते सव्वीस जुलै दरम्यान ही प्रोसिजर असणार आहे. आणि यानंतर विद्यार्थी मित्रांनो, display of alphabetical list for first round आणि पहिल्या राऊंडकरता अल्फाबेटिकल मेरिट लिस्ट पंधरा जुलैला पब्लिश होणार आहे. यामध्ये आपल्याला आपलं नाव चेक करायचं आहे आणि जर आपल्याला काही ऑब्जेक्शन असतील तर हे संपूर्ण ग्रीव्हन्सेस आपल्याला पंधरा जुलै ते सतरा जुलैच्या दरम्यान आपल्याला सॉल्व करायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, शेवटची फायनल जी मेरिट लिस्ट असणार आहे तर ती एकोणीस जुलै दोन हजार चोवीसला इव्हिनिंगला आपल्याला ही पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला L L B five year करता कॅप फॉर्म भरण्यासाठी तेरा जुलैपर्यंत सी ई टी सेलने मुदत दिलेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर L L B C E T three इयरचे कॅपचे फॉर्म भरण्याची मुदत विचारत असाल तर अद्याप पावेतो या वेबसाईटवर आपल्याला कोणतीही नवीन अपडेट आलेली दिसणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर L L B C E T three year आणि L L B C E T five इयरचे form कधी सुटणार आहे याची माहिती घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेवटपर्यंत फॉलो करत चला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद.